On the other side, sir, straight and right. Hello, good evening.
Yeah, hi hi.
Welcome on board, Mister Salvi. forty-five minutes this way.
Okay, thank you.
Good evening. Six, welcome on board Mister Walker. On the other side, please.
Wow, चलो भाई चलो. बिझनेस क्लास आहे. बिझनेस क्लास कसे आहेत बघा. वाव, चलो, आपली फॉर्टी फाय सीट आहे. चलो भाई, ही माझी बॅग आहे ऑलरेडी. काय काय भेटलं माहिती आहे का? एअरफोन आहेत, एक पिलो आहे आणि हे एक कंबल आहे, ब्लँकेट. चलो, English, pair your trips, kids, entertainment, entertainment, T V, movies, movies, chicken and जेवण मस्त आहे. चला भाई, टायमिंग आलंय जायचं आता. आणि त्या लोकांनी गेट ओपन केलंय, बट कोणत्या झोनचं केलंय ते माहिती नाही. आणि मी आता चाललो आहे तिकडे एक बॅग घेऊन. भेटू आता, तुम्हाला दाखवतो Qatar Airways चं इनसाइड व्ह्यू कसं आहे. आणि मला तर माझ्या मते त्याचे व्ह्यूज खूप भारी आहेत. मी मी रिव्ह्यूज देणं एवढा मोठा नाही झालो अजून, बट देईन एक दिवस. तर आता सध्या पब्लिक चाललंय ऑलरेडी, तिकडे खूप गर्दी आहे आणि मी त्या गर्दीमध्ये जायला मला वाटत नाही, नको जाऊया. जरा जाऊ दे आतमध्ये सगळ्यांना, नंतर मग मी जाणार आहे मागे. चलो बाई, लाईनला लागूया आपण. आता जायचं टायमिंग आलंय, झालंय आणि गावी जाऊया आता. ही बघा एवढी लाईन चालू झाली ऑलरेडी इथे. आणि मी काही लाईनला उभं राहणार नाही, मी जस्ट इकडेच उभं राहतोय. लोक खूप आहेत. तर हे I guess असं वाटतंय. चला, एक्साइटमेंट खूप आहे घरी जाण्यासाठी. आणि घरी जाणं म्हणजे स्टील वेटिंग. कधी ते लोक आतमध्ये घेत आहेत त्याचं वेट करतोय. आतमध्ये तर चालू आहे, फक्त गेट ओपन नाही केलंय आतमध्ये जाण्यासाठी. आणि आता होईल बहुतेक, जाऊया मग. पब्लिक तर खूप आहे इकडे आज सध्या. चलो भाई, फायनली चाललो आतमध्ये. त्या साईडला पूर्ण फ्लाईट्स आहेत आणि ह्या साईडला पब्लिक चाललंय आणि त्या पब्लिकमध्ये मी पण जातोय. चलो.
आनंद पोटात मावेना ग मावेना, आनंद पोटात मावेना. चलो भाई, फ्लाईट केवढा मोठा आहे, म्हणजे इकडून स्टार्ट झालाय तो तिथपर्यंत गेलाय. आणि यामध्ये हा खूप मोठा फ्लाईट आहे, कारण याच्यात बिझनेस क्लास पण आहे.
Good evening. Welcome on board. You're on the other side, sir. Straight and right. Hello, good evening.
Yeah, hi, hi.
Welcome on board, Mister Salvi. forty-five minutes this way.
Okay, thank you.
Good evening. Six, welcome on board this on the other side.
Wow, चलो भाई चलो. बिझनेस क्लास आहे. बिझनेस क्लास कसे आहेत बघा. वाव, चलो, आपली फॉर्टी फाय सीट आहे. कशी आहे ना, Ninety, twenty, thirty four, twenty four, twenty four, twenty seven. Oh sorry, hi hi, where is forty five?
That's
चलो भाई, काय प्लेन आहे ना, केवढा मोठा आहे बघा. मी अजून म्हणजे तिकडून मी आलो आहे, खूप मोठा आहे बाबा. चलो, थर्टी वन, फोर्टी फाय आपली कुठे आहे? कारण मागे आहे बहुतेक. आणि आपली सीट फॉर्टी फाय बघू दे पहिलं. फोर्टी फाय ए आहे, फोर्टी फाय ए. चलो भाई, ही माझी बॅग आहे ऑलरेडी. काय काय भेटलं माहिती आहे का? एअरफोन आहेत, एक पिलो आहे आणि हे एक कंबल आहे, ब्लँकेट. चल, दाखवायचं असं English, care your trips, kids, entertainment, entertainment, T V, movies. फ्लाईटमध्ये T व्हीसुद्धा आहे आणि इयरफोनसुद्धा आहे. टी व्ही तुम्ही काहीही बघू शकता, मूवीज, बॉलिवूड, हॉलिवूड सगळे काही आहे. आणि मी ट्राय करतो आहे काहीतरी आज मूवी बघतो मस्तपैकी हॉलिवूडवाला, कारण मी आता मोस्टली हॉलिवूड मूवी जास्तच बघतो आहे. सो फ्लाईटचं काय एक नंबर आहे, पैसा वसूल फ्लाईट आहे. आणि बाहेर बघायचं असं दृश्य.
Birds, fantastic.
मजबूत. लाईफमध्ये अजून काय हवं यार, बस एवढंच खूप आहे ना. फुल एंटरटेन आहे आणि एक्सपिरियन्स खूप भारी आहे, पैसा वसूल आहे. केवढा मोठा फ्लाईट आहे, इकडे पोचायला मला टाइम केला किती. चलो आता एक मूवी बघूया आपण कोणता तरी Hollywood. View all the pumping watch. Okay, हे पण बघूया, ट्राय करूया. बॅक जाऊया.
तीन तीन जन करके जाओ।
ते रॉयल हॉटेल.
उधर पीछे आने के लिए
हॉलिवूड बघता बघता बॉलिवूड पण मला इथे मिळाले. बॉलिवूडचे पिक्चर खूप सारे आहेत, सगळेच आहेत रे. मी मला खूप आवडते श्रद्धा कपूर, म्हणून तिचा हा मी एक मूवी बघेन, तू झुटी तू म मैं मक्कार. मी पाहिला नाही आहे, पण तो एक बघायचा आहे आज.
For customers, just place your hand luggage in the overhead storage compartment or under the seat in front of you.
यामध्ये सगळं काही करू शकता तुम्ही लोक. म्हणजे बघा, जर तुम्हाला मूव्ह करायचं आहे तर ते पण करू शकता. चला तर मी मी मूवी बघतो आणि तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा. फ्लाईट बघा, इथे तीन शीट, तिथे मध्ये तीन आणि त्या साईडला तीन, म्हणजे नऊ, असे नऊ शीट आहेत. आणि मग असे किती असतील, बापरे, खूप मोठा फ्लाईट आहे.
Of this aircraft. Exits and walkways must be kept clear at all times. Baggage should be securely stowed in the overhead compartments or under the seats in front of you. Take care when to help with the final preparations for takeoff, please ensure your seat is in the fully upright position, your window shade is open or set to the clear position, your tray table and footrest are stowed, and your seatbelt is fastened.
Finally चालू झालं, चालू झालेला आहे फ्लाईट आमचं. जाऊया आता.
The queue suite door will be locked in the
चलो फायनली स्टार्ट. काळोख आहे, काय दिसणार नाही, बट तरी पण मी चालू ठेवलाय मोबाईल.
चलो बाय बाय कतार, भेटू नेक्स्ट टाइम कधी जेव्हा येईन तेव्हा. बाय कतार. आता उचलेल टेक ऑफ. उचलला. हा पूर्ण दोहाचा व्ह्यू आहे. तो सिटी सेंटर तिकडे आहे. तो बघा, तो तिथे सिटी सेंटर आहे. मस्त चकचकीत दोहा दिसतोय. Light light light. Katara आहे आणि त्या चार बिल्डिंग. आम्ही लोक आता दुबईच्या वरून जातोय. हे बघा, हे दुबईचं इथे हे बघा दिसतंय. वाव, ही दुबई आहे. वाव, दुबई. फायनली गाडी आले जेवायला. जेवण बघा काय आहे. पाणी दिलंय, टिश्यू आहेत आणि हे डेझर्ट आणि सलाड आहे, ज्यूस आहे आणि ही चिकन आणि ब्रेड. मजा आहे बाबा, मजा. जेवूया आपण आता सध्या, बघूया काय काय आहे ते. चिकन अँड जेवण मस्त आहे.
निघालो आणि इथून दुबई. तुम्हाला बघायचं आहे का एक गोष्ट काय आहे जे हे बघा इथे आहे श्रीवर्धन, श्रीवर्धन हे हे मुंबई आणि हे आमचं श्रीवर्धन दाखवतो, महाड श्रीवर्धन. बत्तीस मिनिटे आहेत फक्त आणि आम्ही आता लँड करणार आहोत बत्तीस मिनिटामध्ये. एअरपोर्ट भारी आहे, भारी आहे विमान, काही पण बोला, सगळं एकदम क्लास. चलो आता टाइम झालाय उतरायचं आणि मजा आली यार विमानात. खायला तर मस्त होतं. चलो मुंबईमध्ये एंट्री केली आम्ही लोकांनी आणि हे मुंबईचं <laughs> पूर्ण. चला फायनली आलो, लँड होतंय आता. फायनली उतरलो, सेफ लँडिंग झाली आणि आता जायचं तयारी. सगळे पॅकिंग करत, बॅगा डोर ओपन नाही झाले अजून, सगळे बॅगा काढतायत. कंटाळा आला, झोप पण नाही आली मला. मस्त मजा, नाईस एक्सपिरियन्स होता फ्लाईटचा, मला आवडला फ्लाईट एक्सपिरियन्स. आम्ही सगळ्या ह्या गोष्टी पाहिल्या आहोत.
Bye, thank you. चला तर जाऊया आपण आता, निघालो. मजा आली फ्लाईटमध्ये. केवढा मोठा फ्लाईट आहे बघा, प्रत्येक ह्या तीन साईड, इकडे तीन तिकडे तीन, केवढा मोठा असेल फ्लाईट विचार करा. मजा आली, नाईस एक्सपिरियन्स होता. हे नॉर्मल होतं आणि हे बिझ बिझनेस क्लास जे काही असं दिसतंय. इथे हेडफोन पण सॉलिड आहे. चलो चलो, bye, thank you so much. चला चला चलो, फायनली मुंबईमध्ये आलो, आमच्या मुंबईमध्ये. भारी वाटतंय घरी येऊन. तर टक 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 इथोपिया एअरलाइन्स इकडे आहे आणि चलो चलो भाई, भागो भागो. साल्याने किती लांब पार्क केला, भरपूर चालायला झाला साला. काय माहिती कुठे पार्किंग केली. <laughs> अरे कधीपासून चालतोय तरी काय ते इमिग्रेशन येत नाहीये, म्हणजे यांनी खूप लांब पार्किंग केली. अन्नाडी. चला भाई, इमिग्रेशन तर झालंय. आणि दारू घ्यायची, दारू आपण काही पियत नाही, मग आपल्याला दारूची गरज नाहीये. तरी पण एका मी <laughs> दारू काय घेऊ काय कळत नाही, आपण आपल्याला काय समजत नाही ब्रँडचं. सो चलो, स्वागत आहे तुमचं आपल्या मुंबईमध्ये. आणि आता बॅगेज घ्यायला जाऊया. बॅगेज कुठे येणार आहे काय माहिती, विचारलं नाही, बघितलं नाही मी. जिकडे येईल तिकडे. बट हे ड्युटी फ्री आहे. एवढी झुंबड का उडाले रे तिथे? काय ऑफ आहे इथे? सिगारेट बहुतेक, चॉकलेट विकलेट याला लोक झुंबड उडाले. तिथे लिहिलं इथं खरं अकरावरती येईल म्हणून. मी चाललोय अकरावरती, अकरा त्या साईडला आहे. आणि मुंबई एअरपोर्टवरती पहिल्यांदाच मी व्हिडिओ करतोय. आ, स- आधी सगळीकडे एअरपोर्टवरती गेला, आज फर्स्ट टाइम मुंबई एअरपोर्टवरती चालू आहे माझं. चला, Qatar Airways चं इकडे येणार आहे, आता ट्राय करूया. कोणी दिसतंय काय जो आपल्या फ्लाईटमध्ये होतं? I guess हे लोक उठती, बघूया. चलो, आपले बॅगे कुठे आहेत बघूया भाई. हो, this is mine mine mine. Bag तर आली, बट माझं स्टँड नाही आलंय. स्टँड कुठे राहिलं काय माहिती. येत आहेत, येत आहेत. अशा ह्या माझ्या दोन बॅगा आणि स्टँड जो आहे काय माहिती तो सरळ येत आहे की तुटून येत आहे काय माहिती. Waiting waiting. आता इथून फक्त बाहेर जायचंय. कस्टमवाले कोणी अडवलं नाही म्हणजे झालं. बघू आता कोण अडवतोय काय. मेन तेच लफडं आहे. स्टँड वाटतंय मला चोरी झाला, ते काही इकडे पोचलं नाही वाटतं मुंबईमध्ये. त्याला तिकडेच राहायला वाटतंय. पाच मिनिटे झाली मी नुसते लाईन इथेच उभा आहे, बट अजून काही ये नाही माझा स्टँड. झाला फंड वाटतंय. फायनली खूप वेळानंतर, अर्ध्या तासानंतर हा माझा स्टँड आला. आणि चला आता जाऊया बाहेर, नाहीतर कमीत कमी अर्धा तास झाला त्याला बाहेर येण्यासाठी. आता कस्टमला लाईन पण खूप आहे, मगाशी एवढी लाईन नव्हती, तर लाईनला उभं राहावं लागेल. चला फायनली सगळं करून आलो आणि आता बाहेर पडायचं आहे. <laughs> तर हे असं होतं मुंबई एअरपोर्ट. आणि मुंबई एअरपोर्टवर आल्यावर थोडीशी भीती असते, तशी भीती पण माझ्या मनात होती, कारण कारण तर काय, चलो आता हे लोक कुठे आहेत ते बघावं लागतील. दोघही जण आलेत खरं, गणू आणि उत्तम. चलो कुठे आहेत काय माहिती आता. ह्यांना आता शोधायचं की साल्याने मला शोधायला पाहिजे का मी त्यांना शोधायचं. I guess ते लोक तिकडे पुढे उभे असणार म्हणून मी त्यांना दिसलो नाही. मुंबईत आलो खरं, बट गरमी इकडे खूप आहे आणि इथेच आता मला भिजायला झालं. जस्ट पाच मिनिटे उभं राहिलो, खूप गरमी आहे आणि ह्युमिडिटी तर खूपच आहे. आणि आता माझ्याकडे माझ्याकडे एकतर सिम कार्ड नाही आहे आणि माझं वायफाय वायफायसाठी मोबाईल नंबर पाहिजे लॉग इनसाठी, म्हणून मी इथे वेट करतोय कॉल करण्यासाठी. मी तिथे विचारलं दोघा तिघांनी, बट कोणीच दिलं नाही. साले बोलतात इथे जा आणि फोन कर, फ्रीमध्ये आहे. तर मग इथे येऊन मला वेट करायला लागलंय पाच मिनिटं. फायनली घरी चाललो आहे आणि घरी रिक्षाने चाललोय. <laughs> भारी फीलिंग, मजा येईल. चला तर मुंबई थोडीशी बदलले, चेंज होत चाललंय, म्हणजे रोड थोडेसे चांगले वाटतात. बघू काय आता उद्या समजेल, उद्या सकाळी बाहेर पडेल तेव्हा मुंबईची काय परिस्थिती आहे. तर खूप दिवसानंतर बसलोय रिक्षामध्ये, ऑलमोस्ट एक वर्षानंतर. इथून जेव्हा गेलो तिकडे त्यानंतर इथून तर घरी जाण्यापर्यंत आहे किती होतात, नव्वद रुपये, नव्वद रुपये पण नाही, काय माहिती किती होतात आता. बट ह्याच्याजवळ डील केली पंधरा एकशे पन्नास रुपयाची डील केली. का? कारण तिथे रिक्षाच नव्हती कोणती, म्हणून तेच मोठा प्रॉब्लेम झाला. रिक्षा होत्या बट सगळे जास्त सांगत होते. मग ह्याच्याजवळ डील केली एकशे पन्नासची आणि घरी चाललोय. चला तर मी घरी पोहोचेन दोन मिनिटात आणि माझा आजचा ब्लॉग इथे संपवतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, शुभरात्री. आता भेटू रोज व्हिडिओमध्ये. गावी जाईन तेव्हा सगळेच व्हिडिओ मिळतील तुम्हाला बघायला माझ्या कॅमेरात, आणि ते तुम्हाला आवडत सुद्धा असेल. आवडले तर please like, share and subscribe करा माझ्या चॅनलला. कसं दिसतंय, अँगल काय आहे मला काही कळतच नाही, तरी पण मी बनवतो व्हिडिओ. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय. तोपर्यंत.